हिरकणीच्या धाडसाची व मातृप्रेमाची कथा प्रत्येक मराठी माणसाच्या अंगावर शहारे निर्माण करते. परंतु ही हिरकणी नक्की कोण होती, तिने केलेल्या धाडसाची गोष्ट तसेच याबद्दलची ऐतिहासिक माहिती आपण आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत. शिवकाळात रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गावांतून काही लोक वस्तू विकण्यासाठी गडावर येत असायची. त्यापैकीच हिरा नावाची एक गवळण आपल्या घरातील गायचे दूध गडावर विकायला नेत असत. यातून येणाऱ्या उत्पन्नावरच ती आपलं घर चालवत होती. हिराचा हा नित्य दिनक्रम होता. रोज सकाळी व संध्याकाळी गडावर येऊन दूध विकणे व सायंकाळी गडाचे दरवाजे बंद होण्याच्या आत गडाहून उतरून आपल्या घरी जाणे. शिवरायांच्या आदेशानुसार रोज सकाळी दिवस उगवता गडाचे दरवाजे उघडले जायचे आणि सायंकाळी दिवस माळवताच ते बंद व्हायचे. उत्पन्नाचे दुसरे साधन नसल्यामुळे हिरकणीस आपल्या तान्ह्या बाळाला घरी सोडून दूध विकण्यासाठी जावे लागत होते. एके दिवशी नित्यनियमाप्रमाणे हिरकणी गडावर गेली असता तिला पूर्ण दूध विकण्यास उशीर झाला. दिवस अस्तास गेल्याचं पाहताच तिने गडाच्या महादरवाजाकडे धाव घेतली, परंतु खूप उशीर झाला होता. पहारेकऱ्यांनी नुकताच गडाचा महादरवाजा बंद केला होता. हिरा पहारेकऱ्यांना विनंती करू लागली की माझं तान्हं बाळ घरी भुकेने व्याकुळ झालं असेल, मला जाऊ द्या. परंतु शिवरायांचा आदेश होता, त्यामुळे पहारेकरी महाराजांच्या आदेशाला बांधील होते. हिरकणीचं बाळ लहान होतं, त्यामुळे ते सर्वस्वी आपल्या आईवरच अवलंबून होतं. आपलं बाळ उठलं असेल, ते भुकेने रडत असेल या विचारांनी हिरकणीचा जीव कासावीस होत असावा. म्हणून तिने आपल्या बाळासाठी कोणत्याही परिस्थितीत गडाहून खाली उतरण्याचा निर्णय घेतला. परंतु रायगड हा कडेकपारी आणि जंगली प्राणी वनस्पतींनी घेरलेला होता. रात्रीच्या अंधारात गड उतरताना जर पाय घसरला किंवा हात सटकला तर मृत्यू ठरलेला होता. हिरकणी गड उतरण्यासाठीची वाट शोधत असताना ती गडाच्या एका टोकापाशी आली. तिने तेथून गड उतरण्याचा निर्णय घेतला. ज्या कड्यावरून ती उतरत होती तो कडा दिवसाच्या प्रकाशात देखील उतरणे अशक्य होते. आपल्या बाळासाठी तिने खूप मोठं संकट ओढावून घेतलं होतं. उतरताना अंगाला काटे टोचत होते, हातापायाला जखमा झाल्या होत्या, परंतु आपल्या बाळाच्या प्रेमापुढे तिला या वेदना जाणवत नव्हत्या. अखेर हिरकणीने त्या कड्याहून सुखरूप उतरत आपल्या घरच्या दिशेने धाव घेतली. दुसऱ्याच दिवशी रायगडावरती हिरकणी गड उतरून गेल्याची बातमी वाऱ्याच्या वेगाने पसरली. chatrapati shivaji महाराजांना ही बातमी समजताच त्यांना हिरकणीच्या या धाडसाचे कौतुक वाटले. तसेच महाराजांच्या मनात रायगडाच्या सुरक्षेबद्दल काळजीही निर्माण झाली होती. दुसऱ्या दिवशी हिरकणीला मानसन्मानाने शिवरायांसमोर आणले गेले. महाराजांनी तिला बक्षीस आणि साडीचोळी देऊन तिचा सत्कार केला आणि ज्या कड्याहून हिरकणी उतरली होती त्वरित तो कडा दुर्गम करण्यात आला व तिथे बुरुज बांधून तटबंदी करण्यात आली. या बुरुजाला हिरकणीच्या पराक्रमाची साक्ष म्हणून हिरकणी बुरुज हे नाव देण्यात आलं. तर ही होती हिरकणीची आजपर्यंतची आपण सर्वांनी ऐकलेली कथा.
या कथेचे ऐतिहासिक संदर्भ कुठेही सापडत नाहीत. आजही रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या गावातील काही गावकरी आपण हिरकणीचे वारसदार असल्याचे सांगतात. तसेच काही ऐतिहासिक पेशवेकालीन कागदपत्रांत देखील हिरकणी बुरुजाची डागडुजी तसेच या बुरुजावर असलेल्या तोफेचे उल्लेख आढळतात. हिरकणी ही कथा म्हणजे आईच्या प्रेमाची साक्ष. परंतु दुर्दैवाने या प्रसंगास कोणतेही ठोस ऐतिहासिक पुरावे आढळून येत नाहीत. तसेच हिरकणीच्या या धाडसाची दखल कोणत्याही समकालीन किंवा उत्तरकालीन इतिहासकाराने घेतली नाही. तसेच हिरकणीला दिलेल्या बक्षिसांचे देखील उल्लेख कोणत्याही पत्रात मिळत नाही. सध्याच्या युगात विविध लोककथेतून व काव्यांतून हिरकणी जनसामान्यांच्या मनात घर करून राहिली आहे. परंतु इतिहासाच्या साधनात या कथेस कोणताच संदर्भ मिळत नाही. त्यामुळे या कथेला एक दंतकथाच मानावे चुकीचे नाही. बाकी यावर तुमचे काय मत आहे खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.